सहा.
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 सहा. सहा फुगे.
सहा फुगे.
सहा फुगे.
सहा फुगे.
सहा फुगे.
सहा फुगे.
सहा ठोकळे.
सहा ठोकले.
सहा ठोकळे.
सहा ठोकले.
सहा टो ठोकळे.
सहा ठोकले.
सहा पतंगे.
सहा पतंगे.
सहा पतंगे.
सहा पतंगे.
सहा पतंगे.
सहा पतंगे.
सहा बोटे.
सहा बोटे.
सहा बोटे.
सहा बोटे.
सहा.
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 सात.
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 सात पणत्या.
सात पणत्या.
सात पणत्या.
सात पणत्या.
सात पणत्या.
सात पणत्या.
सात ठोकळे.
सात ठोकले.
सात ठोकळे.
सात ठोकले.
सात ठोकळे.
सात ठोकले.
सात पेन.
सात पेन.
सात पेन.
सात पेन.
सात पेन.
सात पेन.
सात बोटे.
सात बोटे.
सात बोटे.
सात बोटे.
सात बोटे.
सात बोटे.
सात.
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 आठ.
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 आठ छत्र्या.
आठ छत्र्या.
आठ छत्र्या.
आठ छत्र्या.
आठ छत्र्या.
आठ छत्र्या.
आठ ठोकळे.
आठ ठोकले.
आठ ठोकळे.
आठ ठोकले.
आठ ठोकळे.
आठ ठोकले.
आठ कप.
आठ क्लप.
आठ कप.
आठ कप.
आठ कप.
आठ कप.
आठ बोटे.
आठ बोटे.
आठ बोटे.
आठ बोटे.
आठ बोटे.
आठ बोटे.
आठ.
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 नऊ.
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 नऊ बॅट.
नऊ बॅट.
नऊ बॅट.
नऊ बॅट.
नऊ बॅट.
नऊ बॅट.
नऊ ठोकळे.
नऊ ठोकले.
नऊ ठोकळे.
नऊ ठोकले.
नऊ ठोकळे.
नऊ ठोकले.
नऊ चिमण्या.
नऊ चिमण्या.
नऊ चिमण्या.
नऊ चिमण्या.
नऊ चिमण्या.
नऊ चिमण्या.
नऊ बोटे.
नऊ बोटे.
नऊ बोटे.
नऊ बोटे.
नऊ बोटे.
नऊ बोटे.
नऊ.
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 चित्रे मोज, चित्रा एवढ्या संख्येला गोल कर. या ठिकाणी चित्र किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच गुलाब आहेत म्हणून पाचला गोल केलं इथं. इथं बघा पानं किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात पाने आहेत म्हणून सातला गोल केलंय. इथं बघा झाडं किती आहेत बघा, एक, दोन, तीन. तीन झाड आहेत म्हणून तीनला गोल केलंय. चित्रे मोज, चौकटीत संख्या लिही. बघा चित्र इथं मोजायचे आहेत आणि संख्या लिहायचे. या ठिकाणी सैनिक किती आहेत बघा बरं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ सैनिक आहेत म्हणून इथं नऊ लिहिलंय आपण. इथं बघा नर्स किती आहेत, सिस्टर किती आहेत बघा, एक, दोन, तीन, चार, म्हणून इथं आपण चार लिहिलंय. इथं बघा हे कोण आहेत सांगा बरं. हां बघा वकील आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. या ठिकाणी सहा वकील आहेत म्हणून इथं सहा लिहिलंय. दिलेल्या संख्येएवढी चित्रे काढ. बघा इथं लिहिलंय आठ म्हणून या ठिकाणी आठ फुगे काढलेले आहेत. मोजा बरं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. बघा इथं पाच लिहिलेले आहेत म्हणून पाच या ठिकाणी फुलं काढलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच सूर्यफुल आहेत ते. या ठिकाणी बघा नऊ दिलेली आहे संख्या, अंक नऊ या ठिकाणी, त्या ठिकाणी नऊ फुलं काढलेले आहेत. मोजा बरं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.